मानसन्मानाची देवा नसे मला आव, मानसन्मानाची देवा नसे मला आव. निरंतर रावटी प्रभो तुझे नाव, प्रभो तुझे नाव. काल काय घडले त्याला, काल काय घडले त्याला, तूच सूत्रधार. काल काय उद्या काय घडेल त्याला, तूच जाणकार. उद्या काय तुझ्यामुळे होतो येते, तुझ्यामुळे होतो येते रंकाचा हिराव. मान सन्मानाची देवा नसे मला आव. मोह जाल मायेची हा खेळ तुझा सारा, मोह जाल मायेची हा पक्षिणीच्या पिल्लालाही तूच रे निवारा. तुझ्यामुळे सुरळीत चाले, तुझ्यामुळे सुरळीत झाले संसाराची नाव. मान सन्मानाची देवा तूच विघ्न हरता देवा, तूच विघ्न हरता देवा, तूच रे निरंता, तूच विघ्न. माझे पण निव्वळ खोटे व्यर्थ ही अहंता. गुरुदास नित्य गातो, गुरुदास नित्य गातो, गातो भक्तिभाव. निरंतर राहोटी प्रभो तुझे नाव, निरंतर प्रभो तुझे नाव. मान सन्मानाची देवा नसे मला सन्मानाची देवा नसे मला हाव. तुकाराम ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
धन्यवाद. या ठिकाणी सन्माननीय दत्ताजी सामंत साहेब यांना वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी पुनश्च एकदा लाख लाख धन्यवाद व्यक्त करतो. त्यांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना उदंड निरोगी आयुष्य परमेश्वराने द्यावं. त्यांचे सर्व हितचिंतक त्यांनाही परमेश्वराने उदंड आयुष्य द्यावं अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. सर्व भजन रसिक मायबाप यांचे आशीर्वाद घेतो. दोन्ही बुवांना साष्टांग नमस्कार करतो. तुमच्या दोन्ही मंडळाला साष्टांग नमस्कार करतो. गोपीलाडजी तुम्हालाही धन्यवाद देतो आणि या ठिकाणी आजच्या भजनाची सांगता करतोय. राजा सामंत साहेब आपल्यालाही धन्यवाद देतो. राजा गावडे साहेब, सगळेच आपले राजा आहेत. सर्वांना लाख लाख धन्यवाद व्यक्त करून या ठिकाणी आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.